शाक्त जिजाहुली गे तु बन्दना प्रेर दिशा भुक्तदा भुक्त तु जनाना गुलामी

या ठिकाणी जिजाऊच्या बंधनेने अतिशय चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि एक नवी ऊर्जा आपल्या सगळ्यांना मिळालेली आहे आणि ही ऊर्जा आम्हाला अशीच आयुष्यभर पुरु अशी मी या ठिकाणी जिजाऊ चरणी प्रार्थना करते आणि यानंतर या ठिकाणी जिजाऊच्या भूमिकेत असलेली प्रियांशी राऊत या जिजाऊ विषयी आपले दोन शब्द व्यक्त करेल अशी मी तिला विनंती करते i start